अरे कुणीतरी वाचवा, अरे वाचवा, कुणीतरी वाचवा.
फुलून जाऊ, हसून गाऊ, ही मैत्री आपली उधळून देऊ.
शक्ती मातरम वंदे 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 मातरम वंदे. फुलून जाऊ हसून गाऊ, शक्ती मातरम वंदे.
तुमची मुलगी आमच्या ताब्यात आहे.
काय?
यामध्ये माझा मुलगा पण आहे, कळतंय ना तुम्हाला?
किडनॅपरने मुलं का पळवलीत यापेक्षा ती कशासाठी पळवलीत याचं उत्तर कोण देणार?
ही सगळी मुलं आमच्या कॉलेजचे आदर्श शिक्षक देशमुख सरांच्या तालमीत तयार झालेले आहेत.
समाजामध्ये अत्यंत मानाचं स्थान असलेल्या शिक्षकी पेशाला यांनी काळीमा फासलेला आहे.
पण ही गोष्ट आपल्या पाच जणांच्या व्यतिरिक्त बाहेर कुठेही जाता कामा नये.
तुमच्यासारखी माणसंच ना या देशाला खड्ड्यात घालत आहेत.
वीणा, काय केलंस हे?
जे काय असेल ते बोलत का नाहीये तुम्ही?
त्यांनी मला आयुष्याचा असली अर्थ शिकवला.
तीनशे दोन प्रमाणे तुम्हाला फाशी सुद्धा होईल.
संघर्षाची ही कथा प्रेरणेचं वादळ घेऊन येते अठ्ठावीस नोव्हेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात.